खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
हात चिन्ह मिळाले तरच मी निवडणुकीला सामोरे जाणार, हाताशिवाय बीजेपीचं कमळ पाडता येणार नाही: सी आर सांगलीकर. मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसकडून सी आर सांगलीकर यांनी शड्डू ठोकला आहे. त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाले की, मी काँग्रेसकडून विधानसभा लढण्यास इच्छुक आहे. महाविकास आघाडीकडून काँग्रेसनं मला उमेदवारी दिल्यास मी निवडणुकीला सामोरं जाणार, असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
आम्हाला आमदार व्हायचं आहे. आमदार होण्यासाठी कुठल्या तरी पक्षाकडे मतदान नाही, काय म्हणताय मग उमेदवारी मागाय मागायला पाहिजे. म्हणून आम्ही पहिल्यापासून काँग्रेसची माणसं आहोत. काँग्रेसकडे आम्ही उमेदवारी मागितलेलं आहे. काँग्रेस आम्हाला उमेदवारी देणार अशी खात्री आहे. म्हणून आज सगळं तुम्हाला बोलवून बाबा मी मी लढणार आहे, लढायला तयार आहे हे सांगण्यासाठी तुम्हाला बोलवलेलं
सध्या
आहे. गाठीभेटी चांगलं आहे, प्रतिसाद चांगला आहे. इथं का आता सध्या म्हणाले की महाविकास आघाडीच्या बाजूने लोकांची कल आहे, त्यामुळे निवडणूक लढून जिंकून येण्यासाठी का फार अवघड होईल असं का मला वाटत नाही.
तू तुम्हाला पक्ष काय कर
नाही, आता काँग्रेसमध्ये मी एकटाच राहिलो आहे. काँग्रेसकडे मागणी करणारा मी आता एकमेव सध्या तरी आहे. आता फॉर्म तीन लोकांनी भरला असेल, तीन लोकांनी भरू दे, पण मीच गेल्या पंधरा वर्षापासून काँग्रेसला तिकीट मागून इथंच आहे मी. प्रतीक दादाचं झालं, विशाल पाटलांचं झालं, परत विशाल पाटलांचं आहे. प्रत्येक इलेक्शनमध्ये इकडं तिकडं असे असल्या कारणाने म्हणून काँग्रेसला मागितलेलं आहे.
उद्धव ठाकरेंची
नाही, शिवसेनेला जर जागा सोडत असेल तर महाविकास आघाडीचे एक घटक आहे, तर त्यांनी त्यांच्या उमेदवाराकडे त्यांनी हे करावं. मी काँग्रेसला जर मिळत असेल, काँग्रेसला सुटत असेल तरच मी विचार करणार आहे.
जसं समजा.
बोलवलं तर देखील मी माझ्या वरिष्ठांना विचारणार. वरिष्ठांनी जर लढायचे परमिशन दिलं तर लढणार.
आता सध्या
च्या बाबतीमध्ये किंवा आता अपोजिशनबद्दल मी आत्ता सध्याच काही बोलणार नाही, टीका टिप्पणी अजिबात करणार नाही. कारण मला काय करायचं आहे, विकास म्हणजे काय, विकास काय असू शकतं हे दाखवण्यासाठीच आपल्याला आमदार व्हायचं आहे, बरोबर आहे का नाही?
तुमचं हे.
विकासामध्ये जे आवश्यक गोष्टी आहेत ते आणलं पाहिजे. तर मी मगाशी बोलता बोलता मी तुम्हाला सांगितलं नाही का की बा महिलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, जे आता अनएम्प्लॉयड मुलं फिरतायत त्यांच्या त्यांच्या हाताला हात मिळ काम मिळालं पाहिजे, शिक्षणाचे दर्जा सुधारला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे. ह्या सर्व गोष्टीचे आता बेसिक आहेत. ह्या बेस जर आपण व्यवस्थित केलं, रस्ते बिस्ते तर होत राहतील. रस्ते बिस्ते का ते का मोठं नाही आहे विकास. रस्ते झाल्याने विकास होता असं नाही. आणि एम I D सारखं पुनरुज्जीवन व्हायला पाहिजे, मोठमोठे फॅक्टरीज यायला पाहिजे. मुलांना काम कुठं जायचं? इथून जायचं तर पुणे मुंबईला जायचं, पुणे मुंबई राहतात कुठं मुलं? राहायला जागा नाही, जॉब आहे, राहायला जागा नाही, काय करायचं? मग आपण आपल्या सांगलीमध्ये उभं करू शकतो आणि इथं त्यांना राहायला जागा असेल, सर्व काय असेल. म्हणून सांगली आपल्याला सुजलाम सुफलाम करता येईल. मिरज म्हणजे मिरज आणि सांगली दोन्ही मिळूनच.
परवा पालकमंत्र्यांनी.
ज्येष्ठ आहेत, सिनियर आहेत, ते जे बोलतात ते त्याबद्दल आम्ही काय त्याच्यावर कमेंट करणार नाही.
MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.